ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar News channel subscribe करा. खासदार सुप्रिया सुळे या ठिकाणी निवडणुकीला उभी आहेत. आपण श्री क्षेत्र सिद्धेश्वर नायगाव या गावामध्ये आलेले आहोत. या ठिकाणी अतिशय पवित्र अशा प्रकारचं देवस्थान आहे. सर्व भाविक अनेक जिल्ह्यातून भाविक या या ठिकाणी देव देवस्थानच्या देवाच्या दर्शनाला येतात. अशा या गावामध्ये आपण आलेलो आहोत आणि या गावा गावातील ग्रामस्थांशी संपर्क साधणार आहोत. मी प्रथमतः सरपंचांना प्रश्न विचारतो. सरपंच, आपलं नाव सांगा.
मी चंद्रकांत चौंडकर, नायगावचा विद्यमान उपसरपंच.
उपसरपंच.
हो.
उपसरपंच, या गावामध्ये पाण्याची काय परिस्थिती? पिण्याचे पाणी आणि शेतीचं पाणी
अ, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात बोलायचं झालं तर सध्या पारगाव माळशिरस कोळविहारे ही योजना चालू आहे. या योजनेच्या मार्फत गावामध्ये ज्या ज्या लोकांना कनेक्शन आहेत त्यांना पाणी दिलं जातं.
किती वेळ पाणी? दररोज पाणी आहे का?
हो, दोन तीन दिवसातनं पाणी येतं आणि वाड्या वस्त्यांसाठी टँकर चालू केलेला आहे.
किती टँकर चालू आहेत?
एकच टँकर चालू आहे.
शेतीच्या पाण्याची काय व्यवस्था आहे?
शेतीच्या पाण्याच्या संदर्भात बोलायचं झालं तर नायगावचा काही भाग जानाई शिरसाई योजनेच्या अंतर्गत येतो व काही भाग पुरंदर उपसा सिंचन योजनेच्या अंतर्गत येतो. या दोन्हीही योजनांचं योग्य नियोजन नसल्यामुळे नसल्यामुळे पाणी हे वेळोवेळी मिळत नाही.
असल्यामुळे का नसल्यामुळे? हा,
म्हणजे जेव्हा जेव्हा आवश्यकता आहे तेव्हा मिळत नाही.
त्यामुळे पिकांचं नुकसान झालेलं आहे.
बऱ्याच वेळा असं नुकसान होतं, त्यामुळे ह्या यांचं योग्य नियोजन करणं गरजेचं आहे.
मग आता या योजना होऊन दहा पंधरा वर्ष झाले, अद्याप त्या योजना नीट चालू नाहीत का व्यवस्था नीट नाही?
बरोबर. नाही नाही, व्यवस्था नीट नाही. या योजनांची असणारी व्यवस्था नीट नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेताला पाणी मिळ मिळायला उशीर होतो आणि वेळच्या वेळेला पाणी मिळत नाही.
मग शेतकऱ्यांचं त्यामुळे नुकसान होतंय.
निश्चितपणे नुकसान होत आहे.
मुलांच्या रोजगारांचा काय प्रश्न इथं? रोजगारासाठी काय ताईंनी खर्च केला का इथं? योजना काय राबवल्यात का? महिलांसाठी काय योजना राबवल्यात का सुप्रियाताईंनी?
नाही, ताईंनी या ठिकाणी मुलांना, शाळेतील विद्यार्थिनींना सायकल वाटप, परत लहान मुलांना पहिली ते चौथीपर्यंतच्या मुलांना चपला वगैरे वाटप, अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी केलेले आहेत. रोजगार
रोजगारासाठी तरुणांसाठी महिलांसाठी काय योजना आहे का इथं? एखादी ताईंनी तयार केली का?
रोजगारासाठी नाही आहे काही योजना. नाही
काय योजना आहे? एखादा मोठा प्रकल्प आलाय का नायगाव परिसरात केंद्राच्या निधीतून?
नाही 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 मोठा कुठलाही प्रकल्प नाही.
केंद्र सरकारचा? तुमचं काय नाव?
माझं नाव समीर सय्यद आहे.
समीर सय्यद.
सय्यद.
काय करता तुम्ही?
मी टेलरिंग व्यवसाय.
टेलरिंग करता. तुमच्याकडे दिवसभर अनेक माणसं येतात, संपर्क येतो. ही लोकसभा निवडणूक लागलेली आहे, तर जनतेचं काय कौल आहे? राष्ट्रवादीच्या बाजूने कौल आहे का भारतीय जनता पक्षाच्या बाजूने कौल आहे? तुम्हाला काय वाटतं?
अ, तसं पाहता सुप्रियाताई सुळे या शरद पवारांच्या कन्या आहेत आणि या भागामध्ये त्यांचा दांडगा तसा जनसंपर्क आहे.
हा हा कामं केलीत का त्यांनी काय?
नाही, तसं आमच्या गावामध्ये सुप्रियाताईच्या माध्यमातून मुस्लिम समाजासाठी एक व्यासपीठ आलेले आहे आणि छोटी मोठी असे शाळेमध्ये सायकल वाटप, विद्यार्थ्यांसाठी कंपास वाटप असे कार्यक्रम त्यांनी राबवले.
हा हा आपलं काय नाव?
अनिल शेंडगे.
अनिल.
शेंडगे.
हा, इथं पाण्याचा काय प्रश्न, परिस्थिती? प्यायचं पाणी
पिण्याच्या पाण्याचं दिसा दिवसातून ते म्हणजे अं, दिसाड पाणी येतं, कारण दिसाड पाणी येतं आणि शुद्ध पाणी येतं.
दिसाड पाणी, शुद्ध पाणी आहे का? हा,
ते पाणी शुद्ध आहे आणि त्यातून आम्ही गावासाठी एक आरो प्लॅन्ट म्हणजे ग्रामपंचायत मार्फत केलेला आहे.
केलेलं.
त्या आरो प्लॅन्टचं सुद्धा पाणी लोकांना त्या ठिकाणावरून शेतीच्या पाण्याची आमच्याकडे व्यवस्था आहे.
शेतीच्या पाण्याचं काय?
त्या ठिकाणी पुरंदरचा नेमकं झालंय काय, नायगाव हे दोन्ही योजनांच्या म्हणजे ह्याच्यावरती आहे, टोकावरती आहे, सेंटरला आहे.
सेंटरला आहे. हा, मग दोन्ही पाणी यायला पाहिजे, दोन्हीचं उलट फायदा व्हायला पाहिजे.
ते दोन्ही पाणी यायला पाहिजे, परंतु जानाई शिरसाईचं तर आज तागायत तर म्हणजे नायगावसाठी तर ह्या सीजनला तर आलंच नाही, एकही आवर्तन आलं नाही, एकही आवर्तन आलं नाही.
एकही आवर्तन आलं नाही. बर, मग ते कुठं आवर्तन जाते त्याचं?
आणि ते राजुरी फार फार तर राजुरीला येते आणि तिथून पाठीमागेच म्हणजे बंद होते. मुळातच वर्ण जी योजना आहे जी जानाई शिरसाई नाही नाही बारामतीला नाही, मुळात वर्ण कॅनलने जे पाणी येतं किंवा ते ह्याला येतं ते बारामतीच नाही.
बारामतीला पाणी जातंय जाणार शिरसाईचं?
असं नाही की बाबा बारामतीला येतं आणि पुरंदरला येत नाही, असं नाही.
बारामतीला जातंय का?
बारामतीला म्हणजे बारामतीहून जी योजना येते ना ती, पण बारामतीला सुद्धा नाही येत, त्या मिळत नाही त्या लोकांना पाणी, तिकडे सुद्धा मिळत नाही, आपल्यालाही नाही.
हा, बर बर, त्यांनाही नाही ना आपल्याला नाही, नुसती योजना खर्च झाली.
नुसतं योजना आहे म्हणजे मिळतं पाणी, पण पाठीमागं काही त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित नसल्यामुळे ते पाणी काही अवेलेबल होत नाही लोकांना.
आपल्याकडं विजय बापू शिवतारे जलसंपदा मंत्री आहेत, मग त्यांचं या योजनेकडे दुर्लक्ष आहे का?
हो,
तुमचं काय मत?
पूर्ण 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 दुर्लक्ष. जर त्यांचं लक्ष असतं तर आतापर्यंत कमीत किमान पुरंदर योजना, पाझर तलाव फिडिंग योजना ही त्यांची घोषणा होती पाठीमागच्या इलेक्शनला, ती आज तागायत अद्याप कुठल्याही तलावामध्ये त्यांनी पाझर तलाव फिडिंग योजना केली नाही.
हा हा
आणि जर पाझर तलाव फिडिंग योजना जर केली असती तर नायगावमधला एकही तलाव वंचित राहिला नसता आणि एकही शेतकरी वंचित राहिला नसता.
आपलं काय नाव?
पोपट गुरव.
आपण काय करता?
मी दुकानदारी करतो.
दुकानदारी कर. दुकानदारी तर सध्या मंदीचं वातावरण आहे. तुमच्या इथं तेजी आहे का मंदी आहे?
नाही नाही, मंदीच आहे दुष्काळामुळं.
मंदीच आहे दुष्काळामुळं.
हा,
आता तुमच्याकडे तर पुरंदर उपसा आहे, जानाई शिरसा आहे, मग दुष्काळ कसला?
दुष्काळ आहे ना, पाऊस नाही त्यामुळं.
पाऊस नाही, पाणी नाही, मग शेतकऱ्यांकडे पैसा नाही.
हा, पैसा कमी,
बर, मग आता तरुण पोरांना रोजगार आहे का इथं? नोकऱ्या लागतात का?
रोजगार नाही काय.
नोकऱ्या नाही लागत.
नाही नाही,
महिलांसाठी काय योजना केली का सुप्रियाताईंनी या गावात?
आहे ना, त्या शाळेत नव्हतं का मध्ये हे झालं काय काय होतं आणि
काय काय झालं?
ते
हा,
सेनेटरी
सिनेटर काहीतरी बनवत होती.
पॅड
रोजगार आहे का महिलांना?
आहे ना, रोजगार
हो, रोजगार
का नुसतं
होता ना.
रोज
दाखवलंय काय?
नाही नाही, दाखवलं ना, रोजगार होता ना.
नाही नाही दाखवलं नाही होत.
प्रत्यक्षात रोजगार आहे का आता काय?
होता होता,
सॅनिटरी पॅडचा सुनंदाताई पवारांच्या माध्यमातून त्यांची ट्रस्ट आहे ते, म्हणजे त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी महिलांना एक रोजगार म्हणजे दिला होता त्यांनी, ट्रेनिंग देऊन त्यांना
हा, मग ट्रेनिंग दिलंय का रोजगार दिलाय?
रोजगार बी दिला.
कच्चं मटेरियल देऊन रोजगार दिला होता.
हा
परंतु इथल्या महिलांना ते थोडंसं आता नवीन रोजगार म्हटल्यानंतर थोडा वेळ लागतो, पण त्या इथल्या महिलांना ते हे झालं नाही, त्याचं हो परवडत नाही, त्यामुळे त्यांनी बंद.
हा, परवडत नाही, म्हणजे रोजगार मिळत नाही.
रोजगार आहे परंतु महिलांच्या
आपण परवडलं पाहिजे ना. तुम्हाला जर सांगितलं मी तर रोजगार दिलाय, उद्या इथं खड्डे खांदा आणि दहा रुपये रोज घ्या, परवडेल का तुम्हाला?
हो ना, प बरोबर आहे ना. पण पहिल्यांदा आपण जर एखाद्या व्यवसायाची सुरुवात केल्याच्या नंतर ती कशी असणार आहे?
किमान वेतन तर मिळलं पाहिजे ना. आता शेतात जर महिला काम करायला लागले किती पैसे मिळतात?
किमान वेतन मिळत होतं ना त्यांना, अडीचशे रुपये तर डेली मिळत होते, परंतु त्यांची अपेक्षा वाढत गेली, त्याच्यामुळे ते हे राहिलं ना.
मिळत होते, बर बर, ते बंद पडले सर.
हो, बंद.
बर बर. या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते आणि जिल्ह्याचे सर्व राजक राजकारणात राजकारण इकडून तिकडे फिरवणारे ज्यांची जादू आहे असे नाना कडे तिथं. नाना कडेंना माझा प्रश्न आहे, नाना तुम्ही अनेक वर्ष राजकारणात काम करताय, या नायगाव गावात कोणकोणती मोठी विकासाची कामं झाली?
नायगाव नायगाव गावात आतापर्यंत म्हणजे राष्ट्रवादीच्या माध्यमातून सुप्रियाताई असो, पवारसाहेब असो, अजितदादा असो, यांच्या माध्यमातून साधारण तीन चार कोटी रुपयाची कामं इथं झालेली आहेत. रस्त्याचे असो, समाज मंदिर असो, कार्यालय आपलं देवस्थान असो, देवस्थानमध्ये काही पैसे टाकायचे असो, सगळे जे रोड आहेत बारीक सारीक रोड होते त्या रोडच्या माध्यमातून राष्ट्रवादीच्या माध्यमातून इथं विकास झालेला आहे. या वर्षी चालूच वर्षी त्यांनी सांगितल्याप्रमाणे मुस्लिम समाजाला एक समाज मंदिर दिलेलं आहे. एक नायगाव पिंपरी असा रस्ता आहे की ज्या रस्त्याकडं आता सध्याच्या मंत्र्यांचं कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही, त्या रस्त्याने चालता सुद्धा येत नाही. मला असं वाटतं तुम्ही जर त्या तुमच्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत त्या रस्त्यावर जावं आणि तुमची फक्त चालून तुम्ही दाखवावं, मग तुम मी लक्षात येईल की गेले दहा वर्षातला म्हणजे काय विकास आहे तो तुमच्या लक्षात येईल तिकडे गेल्यानंतर त्या रस्त्याला.
खासदार सुप्रिया सुळेंना हे सांगितलं का तुम्ही का असा रस्ता खराब आहे, त्याला काही मदत करा, निधी मागा?
नाही, सु सुप्रियाताईंनी सुप्रियाताईंनी त्यांच्या फंडातून आता सात लाख रुपये टाकले ना, म्हणजे त्याच रस्त्याला, पिंपरी रस्त्याला, त्याच रस्त्याला सात लाख रुपये टाकले.
कुठल्या रस्त्यावर टाकलं? हा,
तो रस्ता एक सा सात वर्षापूर्वी त्याला सरपेटेशन म्हणून दहा लाख रुपये टाकले होते. त्या रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळं त्या रस्त्यावर पूर्ण खडी आली आणि त्या खडीमुळं आज त्या ठिकाणी चालता येत नाही. अशी बरीचशी कामं सुप्रियाताईंनी त्यांच्या माध्यमातून या नायगावमधील असेल किंवा या सगळ्या परिसरामध्ये कामं केलेलीच आहेत आणि ती प्रत्यक्षात तशा पद्धतीचे दिसतात.
तुमचं काय नाव?
मी गावात आहे, पण गावात नसतो, बाहेर होतो. मी मुंबईला मुंबईला
कुठं असता तुम्ही? मुंबईला असता. का मुंबईला गेला?
मुंबईला कामाला होतो.
काय काम करता?
बँकेत कुठं नाही दिसत
बँकेत. कुठल्या? राहणं मुंबईतच. मुंबई. आता इथं आपल्या गाववाल्यांना पाणी नाही प्यायला, शेतीला पाणी नाही.
सगळेच झालं, पण काय आता हे नाही ठरवलं पाहिजे काय करायचं आपण.
तुम्ही मुंबईला राहून एक चकाचक राहिला, इथं सगळ्यांचे कपडे तुमचेच चांगले.
दिसते ना आता पाणी नाही
सगळ्या लोकांना मुंबईला घेऊन जा ना.
कसं झालं सांगा. ह्यांनीच ठरवलं पाहिजे काय करायचं.
तुमचं मतदान मुंबईत आहे का इथे?
मुंबईत दोन्हीकडे दोन्हीकडे.
मुंबई. धन्यवाद धन्यवाद. तुमचं काय नाव?
रमेश गुरव.
रमेश गुरु. काय करता?
हे धंदा आहे.
पूजा.
धंदा आहे. खासदार सुप्रिया सुळेंनी गेल्या दहा वर्षे त्या निवडून आल्या.
हो.
पवार साहेब निवडून आले आपल्यातनं, अजित पवार निवडून गेले इथून. पवार सा साहेब सांगतील त्याला आपण आतापर्यंत निवडून दिले पुरंदरमधून.
हो.
मागच्या वेळेस मात्र सुप्रिया सुळे काठावर पास झाल्या, त्यांना पाच सहा हजार मतं कमी पडल्यात पुरंदरमध्ये.
वर्ष शिवसेनेचे आमदार आहेत, ते पाच वर्ष मंत्री आहेत. राष्ट्रवादी गेल्या दहा वर्षात पंचायत समितीत पडली, जिल्हा परिषदेला पडली, आमदारकीला पडली, सगळ्या निवडणुकात राष्ट्रवादी हरली. आता लोकसभेचा नंबर आहे, तुम्हाला काय वाटतं काय होईल?
सुप्रियाताई येणार आता.
येणार का बरं? काय येणार निवडून?
त्यांचं सगळ्या खेडेगावी लक्ष आहे त्यांचं.
हां, मग विधानसभेला का पराभव होतो, जिल्हा परिषदेला का पराभव होतो?
एक ते थोड्या मताने तरी येतात ना.
पंचायत समिती तीन नंबर आलाय, राष्ट्रवादीचं डिपॉझिट जप्त झाले विधानसभेला.
त्यांची कामं चांगली आहेत आणि गावोगावी स्वतः फिरून ते हे करतात, चौकशी करतात.
कोण?
सुप्रियाताई सुळे.
तुमच्याकडे काय काम केलंय?
आमच्याकडे काय, माझ्याकडे काय शेती नाही, पण त्यांचं मी मीटिंग सगळ्या अटेंड करतो ना, तर त्याच्यामध्ये त्यांचा सर्वे चांगला आहे.
हां हां, तुमचं मत सुप्रियाताई परत निवडून येते.
हो.
तुम्हाला काय वाटतं?
येते ना निवडून सुप्रिया.
कोण? ठीक, तुम्ही सांगा कोण?
येतील की येतं.
बर बाबा ताईच येतील, अगोदरच सांगताय तुम्ही.
ओ पाटोळे दादांची घ्या ना.
ते तर आहे.
दादा दादा इथे हे राहिले.
दादा, खासदार सुप्रिया सुळे तिसऱ्यांदा निवडणुकीला उभे, काय त्यांना मतदान करायचे आपण सांगा बरं?
मला जर विचारला हा प्रश्न तर ज्या वेळेला केंद्रामध्ये आणि जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची आघाडी होती तर आघाडीचा धर्म पाळून संजय जगताप जे जे आम्हाला निर्देश देतील त्या त्या पद्धतीने आघाडीचा धर्म पाळत असताना आम्ही राष्ट्रवादीच्या व कार्यकर्त्याच्या खांद्याला खांदा लावून काम करू.
हा हा, काँग्रेसची अशी अवस्था आहे, काँग्रेस दरवेळेस लोकसभेला राष्ट्रवादीला मतदान करते. आता राष्ट्रवादीला तालुक्यात तिसरा नंबर आहे, काँग्रेस दोन नंबरला आहे, शिवसेना एक नंबरला आहे विधानसभेला, जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला. राष्ट्रवादी पंचायत समितीला झिरो, जिल्हा परिषद झिरो, विधानसभेला डिपॉझिट गेले, काँग्रेसचं वाचले, काँग्रेसला निदान जिल्हा परिषदे पंचायत समिती. या अवस्थेत काँग्रेसला राष्ट्रवादीने सातत्यानं फसवले. लोकसभा झाली, पाच वाजून गेले की विधानसभेला काँग्रेसचा उमेदवार पाडायचा, नगरपालिकेला काँग्रेसला विरोध करायचा, जिल्हा परिषदेला काँग्रेसला विरोध करायचा, पंचायत समितीला काँग्रेसला विरोध करायचा, विधान परिषदेला काँग्रेसचा उमेदवार पाडायचा. एवढं होऊन देखील तुम्ही सुप्रिया सुळेंना पाठिंबा देणार आहे?
आणि ज्या वेळेला प्रांतिकला आघाडी होती का देश लेवलला आघाडी होती त्यावेळेला इथं जे स्थानिकचे नेते सांगतील किंवा संजय जगताप सांगिततील, मागच्या वेळेला आदरणीय चंदूकाकांनी सांगितलं होतं, त्या त्यावेळेला आघाडीचा धर्म आम्ही आमच्या नेत्यांच्यासाठी जरूर पाळणार.
त्यांनी कसं वागलं तरी तुम्ही चांगलंच वागणार.
नाही, आता तो त्यांचा वरच्या लेवलचा प्रश्न आहे, कसं आहे काय आहे, पण संजय जगताप जो जो आदेश आम्हाला आता चालू निवडणुकीला देतील तो आम्ही अगदी शिरसावंद्यपणे पाळणार.
दादा जाधवराव मंत्री होते, आमदार होते, सहा सात वेळा निवडून गेले गेले. जाधवराव अशोकराव टेकवडे निवडून आले, त्यांची जाहीर सभा सासवडला झाली. साहेब म्हणले ह्या म्हातारा बैल झाला, याला यवताचा बाजार दाखव. आठवतंय का तुम्हाला? नंतर त्याच अशोक टेकवडे प्रचंड बहुमताने निवडून आले काँग्रेसच्या पाठिंब्यावर. काका आजारी होते तरी काका सलाईन लावून प्रचाराला आलते, काकांच्यामुळे अशोकराव टेकवडे निवडून आले.
बरोबर
नंतर लगेच विधान परिषद झाली, काकांना पाठिंबा दिला नाही, राष्ट्रवादीने अपक्ष लक्ष्मण जगतापांना निवडून आणलं.
बरोबर.
सातत्यानं राष्ट्रवादीने काँग्रेसवर अन्याय केला, शब्द पाळलेला नाही, तरी सुद्धा तुम्ही या निवडणुकीत सुप्रियाताईंचा प्रचार करणार.
नाही नाही राष्ट्रवादीने
त्यामुळे यांना बोलू द्या.
नेत्यांचा जो आदेश आहे तो आमच्यासाठी शिरसावंद्य आहे.
हा, तुमच्या मनाला काय वाटतं, हे बरोबर आहे का?
हे बरोबर नाही, कारण वरच्या नेत्यांनी सुद्धा ज्या वेळेला आंतरराष्ट्रीय किंवा देशाचं राजकारण ज्या वेळेला पवारसाहेब करत असतात आणि त्यांच्या खालच्या पिढीने सुद्धा म्हणजे थोडंसं इथल्या स्थानिक माणसाला हे भाकरी फिरवा अमकं हे बोलू नये, अवमान होऊ नये यांचा सुद्धा असं आम्हाला वाटतं.
मागच्या विधानसभेला मागच्या विधानसभेला अशोकराव टेकवड्यांना उभं केलं, तीन नंबरची मतं दिली.
बरोबर आहे,
सासवडच्या सभेत साहेब काय म्हणले, विजय आपलाच आहे.
बरोबर आहे.
आणि काय म्हणले आणखी एक, की एक जगताप आमदार झाला तर सगळे जगताप आमदार होते. मग आता जगतापांची गरज लोकसभेला लागते का नाही?
आहेच की आता सध्या
ती मदत घेणार आणि परत विधानसभेला.
घेणारच की. ते आता तो पुढचा भविष्यातला प्रश्न आहे, काय करायचं ते ते ठरवतील.
हा,
म्हणूनच मी म्हणतोय की जे संजय जगताप आम्हाला सांगतील त्या त्यांचा आदेश आम्ही शिरसावंद्य मानणार आणि इथल्या राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर खांद्याला खांदा लावून काम करणार.
धन्यवाद. इथं नाना आहेत, नानांना बरंच काय बोलायचे, त्यांना आपले काय प्रश्न आहेत.
नाही विचारा, सगळे प्रश्न विचारा.
नाना, राष्ट्रवादी काँग्रेस संघटना टेकवड्यांच्या काळात आपण आपल्याला आठवतोय की आमदारकी, खासदारकी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती आणि सगळ्या राष्ट्रवादीच्या होत्या. त्यानंतर काय घसरगुंडी झाली, आमदारकी गेली, जिल्हा परिषद गेले, पंचायत समिती सगळे सीट गेले. आज जिल्हा परिषद झिरो, पंचायत समिती झिरो, अनेक ग्रामपंचायती राष्ट्रवादीच्या हातनं गेलेल्या आहेत. याला जबाबदार कोण?
ज्या वेळेस दुर्गाडे सरांना युतीतूनच तिकीट मिळालं आघाडीतून, आघाडीतून तिकीट केल्यानंतर काँग्रेसकडून बंडखोरी झाली
हा, आघाडीतून. हा,
आणि त्या बंडखोरीचा फायदा आज गरजच नव्हती सांगायची आपल्याला की शिवतारे निवडून कसे आले.
मला सांगा, आघाडीचा धर्म तुम्ही मोडलाय. तुम्ही म्हणताय की आघाडीचा धर्म तुम्हीच मोडला, बंडखोरी तुम्ही केली आणि त्याच्यामुळं दुर्गाडे सरांच्या सारखा माणसाचा बळी गेला.
याचा अर्थ राष्ट्रवादीची ताकद कमीच आहे, मान्य करता का नाही तुम्ही?
नाही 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 एक लक्षात ठेवा, कमी आणि जास्त हा प्रश्न नाही. आघाडी राज्याची ठरली, आघाडी राज्याची ठरली, पुरंदर तालुक्याची एकाची नाही ठरलेली.
हा,
आघाडी राज्याची ठरलेली असताना ते पाळायचं असतं. जर ते पाळलं असता तर आज तुम्हाला हे म्हणण्याची वेळ आली नसती,
आघाडी मोडली होती त्यावेळेस ना ना लोकसभेला होती, विधानसभेला आघाडी मोडली होती.
नव्हती. आघाडी एक लक्षात ठेवा, नव्हती.
दुर्गडेश टायमाला कुठे मोडली?
पहिले मी काय सांगतो ते ऐका.
दुर्गाडेच्या टाय दुर्गाडे सरांच्या टायमाला मोडली नव्हती,
हा, मग
नव्हती.
हे लक्षात घ्या.
आता टेकवड्यांच्या वेळेस मोडली.
आघाडी होत्या
टेकवड्यांच्या वेळेस मोडली ती मान्य करू ना, पण दुर्गाडे
हा, डॉक्टर दुर्गाड्यांना तुमची राष्ट्रवादीची ज्या प्रमुख नेत्यांची गावं आहेत, सुदामराव इंगळे आदर्श सा जिल्हा परिषद सदस्य, विजयराव कोलते जिल्हा परिषद लाल दिवा दहा वीस वर्ष, ह्या निरेचं गाव चव्हाणांना त्या जिल्हा परिषदेत सत्ता दिली.
जिल्हा परिषद.
या सगळ्या प्रमुख गावामध्ये डॉक्टर दुर्गडे माग आहे राष्ट्रवादीच्या गावात, त्याला काय कारण?
त्याला कारण म्हणजे बरोबर असताना आहे ना, तुम्ही माझ्या बरोबर असल्यावर तुम्ही मला पाडू शकता, पण तुम्ही विरोधात राहिला ना तर मी त्याचा बंदोबस्त करू शकतो.
नाही नाही, याचा अर्थ राष्ट्रवादीच्याच लोकांनी जागा भटका केला हे तर खरं आहे का नाही?
तो नाही नाही, राष्ट्रवादी कशी करू शकते, राष्ट्रवादी कशी करू शकते?
मग मग डॉक्टर दुर्गड्यांसारख्या चांगल्या माणसाला पाडलं.
आग आघाडीतून फटका बसला. आम्हाला वाटलं तुम्ही मतदान करणार आहे आम्हाला पक्षाला, म्हणजे आघाडी ठरलेली. आम्ही बे पण आम्ही बेसावत राहिलो ना, आम्ही बेसावत राहिलो तुमच्या जीवावर.
अहो पुढ्यांच्या गावात तरी मतदान झालं पाहिजे का नको? हा बरं, आमदार अशोक टेकवड्यांच्या निवडणुकीत काय झालं मागच्या, आता कालच्या?
<laughs> कुठल्या नाही, ते ते बेसावतच होते. अचानक त्यांना तिकीट दिलं गेलं.
अचानक कसं पाच वर्ष ते आमदार होते, परत पाच वर्ष ते कार्यरत होते.
नाही, पाच वर्ष मागच्या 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 पंचवार्षिकला ते आमदार होते. त्यांना ज्यावेळेस तिकीट दिलं ना त्यावेळेस त्यांना उशिरा तिकीट दिलं.
टेकवड्यांना निवडून आणताना दादा जाधवरांच्या विरुद्ध जालिंदर भाऊंनी फार मोठा संघर्ष केला.
हो
जिल्हा परिषद अध्यक्ष होते, त्यांनी फार मोठी कामं केली आणि त्यांच्यामुळंच राष्ट्रवादीचा आमदार झाला.
हो, बरोबर आहे. हा,
पण जालिंदर काम त्यांना काय परत आमदारकी नाही, काय नाही, काय नाही. मग या कार्यकर्त्यांनी आता नवीन परत आमदार केलं, नवीन माणसं काढलाय तुम्ही. जालिंदर भाऊंनी काय वनवास घ्यायचा का?
नाही नाही, असं काढलं अजून कोण ठरवलंय? अजून विद वातावरण पक्षाचं केलंच पाहिजे ना, केलंच पाहिजे ना.
वातावरण तर दिसतंय, वाजवायला लागले ढमढम ढमढम ढम, जेवण खावणं बोर्ड अमुक तमुक.
तुम्ही तुम्ही उद्या म्हणणार विधानसभेच्या टायमाला तुम्ही तिकीट मागायला आला.
सुप्रियाताईंनी स्पष्ट सांगितलंय कुठल्याही परिस्थितीत राष्ट्रवादीचा आमदार झाला पाहिजे.
हा हा, राष्ट्रवादीचा आमदार म्हणणं, राष्ट्रवादीची भूमिका राष्ट्रवादीनी मांडणं योग्यच आहे.
हा,
आमदार झाला पाहिजे म्हणणं योग्य आहे.
अब कसा होईल?
पण पण ज्या वेळेस राज्याचे निर्णय ठरल त्यावेळेस जर उद्या काँग्रेसला तिकीट सुटलं तर काँग्रेसचं राष्ट्रवादी सुद्धा काँग्रेसचं काम करणार, परंतु तोपर्यंत राष्ट्रवादी हेच म्हणणार की राष्ट्रवादीचा आमदार झाला पाहिजे. प्रत्येक पक्ष काँग्रेस सुद्धा हे म्हणतं की आम्हाला
परंतु मला हे सांगा, जिल्हा परिषद गेली, पंचायत समिती गेली, तुमचा आमदार होईल का?
होऊ शकतो, असं काय नाही.
कसं होईल?
शिवतारे ज्या टायमाला इथं आले त्यावेळेस त्यांची पंचायत समिती नव्हती, जिल्हा परिषद बी नव्हती.
मग ते कसे निवडून आले सांगा बरं?
मग तेच की सांगतोय की मग नाही नाही म्हणजेच मला काय लोकांनी लोकांना कधी बदल हवा असतो
कुणी काम केलं त्यांचं? त्यांचं काम कुणी केलं? अहो त्यांना गाव माहित नव्हतं, त्यांना कुणी वाट दाखवली?
नाही नाही त्यांना बदल हवा असतो लोकांना. वाटा कुणी दाखवल्या तरी लोकांची आज आहे ना, लोकांची मतं ठरलेली असतात. तुम्ही किती जरी त्यांच्या घरी गेला, लोक सुज्ञ झालेली आहेत. तुम्ही जरी किती घरी गेला मतदाराचा कसं
म्हणजे मतदारांचा कौल योग्य आहे, म्हणजे राष्ट्रवादीला जो धडा शिकवला तो योग्य आहे.
योगा, ज्या वेळेस जी परिस्थिती निर्माण होणार आहे तशी होणारच आहे.
पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदारकीला लोकांनी राष्ट्रवादीला धडा शिकवलाय, हे बरोबर आहे का नाही?
हा बरोबर आहे ना.
मग ते त्यांचं योग्यच आहे.
हो.
धन्यवाद. तुमच्या गावात काय विकास कामं होतात का? तुम्हाला मुलं किती आहेत? हा, नोकऱ्या करतात का काय करतात?
त्याला नाही बोलायचं जमायचं.
काय काम काम बाहेर
हा, काय करतात? धंदा करतात.
येळे.
बर, तुम्ही सांगा, तुम्ही काय करताय?
हा. शेती दोन तीन कमी ऐंशी
किती वय आहे तुमचं? तीन कमी ऐंशी. अजून काम करताय तुम्ही?
अजून काम करीत
किती मुलं आहेत? काय करतात ते?
आहेत आपल्या.
काय करतात काम?
एक शेती करतो, एक आहे असं पुढं करतो, असं पुढं पुढार कोण करतो.
पुढारी आहे का? बर बर. परवडते का पुढारपणात? परवडते का शेतीत?
काय परवडते माझी, काय परवडते शेती आहे पण आता करीत नाही तो, नाही करीत.
परवडते? आणि शेतीत? शेती बी नाही करत. बर. आता खासदारकीची निवडणूक आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, आमदारकी यापेक्षा वेगळी निवडणूक, ही देशाची निवडणूक आहे.
हा बरं. हा
खासदारांना केंद्रातून मोठा निधी आणता येतो, मोठे प्रकल्प आणता येतात. बारामतीला कसे मोठे प्रकल्प झाल्यात. मोदी आले ते मागं, मोदींनी सांगितलं पवार साहेबांनी फार चांगलं काम केलंय बारामतीत. पुरंदरमध्ये झालंय का काम? दिसतंय का पुरंदरमध्ये काम? काय आपल्याकडे का नाही त्यांनी पंतप्रधान आणले दाखवायला की नावगावमध्ये चला, महिलांना कसा रोजगार दिलाय, इथं मोठा कारखाना उभा राहिला, असं काय आहे का चित्र?
नाही नाही
दिसतंय का? दरवेळेस मुख्यमंत्री आले, पंतप्रधान आले, परराष्ट्रमंत्री आले, परदेशातली माणसं आले, ते कुठं नाही ते दाखवायला?
याला ते काय म्हणतात बारामती नाही तर मग ती महारा काय ती आता मी कोणतं कुठलं मंत्री अंग तिकडं तिथले सगळी टी व्ही दाखवतात, तेचली ईडी ईडी दाखवते टी व्ही.
कुठं? बारामतीला. हा, सारखं तीच दाखवतात, येडे दाखवतात. आणि पुरंदरचं कधी दाखवणार?
हा नाही काय, अहो एक मी निर्मळ नाही त्यात, सगळी ईडीच येते.
खरं आहे, अगदी बरोबर.
आम्ही बघतो टी व्ही म्हणून म्हणतो, आणि ती त्याला तीच आवडते, त्या मंत्र्याला त्याला ती आवडते.
मंत्र्याला तुम्ही मला सांगा, विहीरचं पाणी आहे आपल्याकडं, नाझऱ्याचं पाणी आहे, ते पाणी कुठं जातं?
हा हा पाणी जाते खाली बारामतीला,
मग आपल्याला कधी मिळणार?
काय ती चालले खाली बारामती, जो नळ काढतो ती बारामती, जो नळ काढतो ती बारामती.
पुरंदरचं कधी? पुरंदरचा पाणी प्रश्न सुटणार आहे का नाही?
काय काय आता ते पुढाऱ्याचं काम आहे आपले काय आता
रस्त्याचा पाणी प्रश्न सुटणार आहे?
शेतात तुमच्या नवीन नवीन योजना येतात.
हा.
बारामतीला कशी चांगली चांगली सगळे सुध शेती सुधारले.
चांगले चांगले. आता तिकडे इथनं घालतं गेलं की सगळं गार गारच, तिकडे सगळं ऊन ऊनच आहे, तिकडे गार गार आहे.
आप
आपण आता कवा गार होते कुणा ठाव आता काय.
आपण कधी होणार गारगार? पुढारी येतात, आश्वासनं जातात तर निघून जातात, आपल्या तोंड पानाला तोंड पुसून जातात.
हा देखो जाते. बरोबर आहे,
मग आता तुमचं मत काय आहे? लोकसभेला परिवर्तन घडलं पाहिजे का नको?
घडलंच पाहिजे सगळ्याच. हा, घडलं पाहिजे.
परिवर्तन घडलं पाहिजे.
कसं का आता आम्हाला येण्याला काय कळतं, गणचं सांगा होती.
तुम्ही सगळं खरं सांगितलंय, तुमचं काय चुकीचं नाही, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर आहे.
धन्यवाद.